शहीद जवान संदीप मोहिते अनंतात विलीन. नाशिक जिल्ह्यातील मांडवड येथील लष्करी सेवेत असलेले जवान संदीप भाऊसाहेब मोहिते हे लेह लडाख येथे मशीन ऑपरेटिंग करताना गुरुवारी हुतात्मा झाले. भारत माता की जय, वीर जवान अमर रहे अशा घोषणा देत हुतात्मा जवान मोहिते यांच्यावर मांडवड गावात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील जवान संदीप भाऊसाहेब मोहिते हे लेह लडाख येथे सैन्याचे मशीन ऑपरेटिंग करत असताना अपघातात शहीद झाले. संदीप भाऊसाहेब मोहिते हे भारतीय सैन्य दलातील एकशे पाच इंजिनिअरिंग रेजिमेंटमध्ये कार्यरत होते. ते सन दोन हजार नऊ या वर्षी भारतीय सैन्यदलात भरती झाले होते. त्यांनी पुणे येथे प्रशिक्षण पूर्ण करून सैन्यदलात असताना विविध ठिकाणी कर्तव्य बजावले. त्यात देशातील चंदीगड, आसाम, पठाणकोट, अरुणाचल प्रदेश, लेह लडाख आदी ठिकाणी तसेच विदेशात साऊथ सुदान या ठिकाणीही देशाचे नेतृत्व केले होते. सध्या ते लेह लडाख येथे आपले कर्तव्य बजावत असताना मशीन ऑपरेटिंग करत असताना त्यांचा अपघात झाला. त्यांना तेथील मिलिटरी हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय तपासणीसाठी भरती करण्यात आले. वैद्यकीय तपासणीनंतर त्यांना मृत घोषित करण्यात आले, अशी माहिती त्यांच्या सहकाऱ्यांकडून देण्यात आली. जवान संदीप मोहिते यांच्या निधनाची बातमी समजताच मांडवड गावासह नांदगाव तालुक्यात शोककळा पसरली. त्यांच्या कुटुंबात त्यांचे वडील भाऊसाहेब मोहिते, आई प्रमिला मोहिते, पत्नी मनीषा मोहिते, भाऊ शिवाजी मोहिते, श्रीकांत मोहिते व दोन मुलं देवराज आणि दक्ष संदीप मोहिते असा परिवार आहे. अंत्यसंस्कारादरम्यान कुटुंबियांकडून काळीज पिळवटून टाकणारा आक्रोश होता. जवान संदीप मोहिते हे हुतात्मा झाल्यामुळे परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Mandwad, Nandgaon, Nashik.